हॅलो फ्रेंड्स, तर या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत तळेगाव दाभाडे येथे असलेल्या छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकामध्ये, जिथे की एक छोटंसं गार्डन केलेलं आहे. सो कसलाही वेळ न घालवता चला करूया व्हिडिओला सुरुवात. चला आतमध्ये जाऊ आपण. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत एक इथे स्मारक बांधलेलं आहे. तळेगाव दाभाड्याची जी नगर परिषद आहे, ही जी नगर परिषद आहे याच्या समोरच हे एक छोटंसं स्मारक आहे आणि याच्याविषयीची माहिती इथे लिहिलेली आहे. स्मारकाचं नाव छत्रपती श्री शिवशंभू स्मारक आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांची एकत्रित अशी मूर्ती इथे तयार केलेली आहे.
इकडे इकडे. मस्त आहे ना? हात नाही लावायचा, लांबून बघायचं.
छान अशी फुलं आहेत. ही तुळस आहे. असे सायनिंग बोर्ड लावलेले आहेत की कृपया झाडांना हात लावू नये. कोणतं आहे ते? ब्लू कलरचं, ब्लू. हा. अशा प्रकारे आपण या गार्डनचा आणि स्मारकाचा पूर्ण परिसर एक्सप्लोअर केलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये येथेच थांबू मित्रांनो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.